नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. अंबरनाथ मध्ये कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात. अंबरनाथ मधील मटका चौक शेजारी रेल्वे पुलावर भीषण अपघात. भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीची तीन ते चार मोटरसायकल स्वारांनी केली जोरदार धडक. गाडीचे नियंत्रण सुटल्याने घडला अपघात.
अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमला जोडणाऱ्या पुलावर एक चार चाकी वाहनाने तीन ते चार दुचाकी स्वारांना धडक दिली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून या अपघातामध्ये रेल्वे ब्रिज व कल्याण बदलापूर रोडवरील वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली. शुक्रवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अंबरनाथ रेल्वे ब्रिजवर एका कारचा भीषण अपघात झाला असून एका वेगात जाणाऱ्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या दोन ते तीन बाईक स्वारांना व एक पादचाऱ्याला उडवले. त्यामुळे कार सुद्धा पलटली. या दुर्घटनेत कारमधील ड्रायव्हर सहित तीन बाईक स्वारांचा मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर जखमी आहे. या भीषण अपघातामध्ये रेल्वे ब्रिज व कल्याण बदलापूर रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली आहे. शुक्रवारी संध्याकाळी अंबरनाथमध्ये निवडणूक प्रचार चालू असताना एक महिला उमेदवार आपल्या ड्रायव्हर सोबत पूर्वेकडून पश्चिमेला जात असताना त्या ड्रायव्हरचे कारवरील नियंत्रण सुटल्याने समोर येणाऱ्या दोन ते तीन मोटरसायकलला धडक दिल्यामुळे कार सुद्धा पलटी झाली. या भीषण अपघातात एक मोटरसायकलवरील चालक पुलावरून उडून थेट पुलाखाली जाऊन पडला. त्यानंतर एकच गोंधळ उडाला. पुलाखाली असणाऱ्या इतर लोकांनी त्वरित मदतीसाठी धाव घेतली. कार चालक लक्ष्मण शिंदे, मोटर चालक स्वार शैलेश जाधव व इतर दोन जण अंबरनाथ नगरपालिकेत काम करणारे असे चार जणांचा या अपघातात मृत्यू झाला असून इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या अपघातामध्ये रेल्वे ब्रिज व कल्याण बदलापूर रोडवरील वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली. रात्री उशिरापर्यंत या घटनेचा तपास पोलीस करत होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.